जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की वंदे वंदे.
नमस्कार. सकल हिंदू समाज रत्नागिरी यांच्या वतीने आज आपण पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आज आमचा जो काही हिंदू जन आक्रोश मोर्चा होता तो मोर्चा संपल्याच्या नंतर आपण एकत्रितपणे सकल हिंदू समाज म्हणून निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये आपण स्पष्ट उल्लेख केलेला आहे की शासकीय ग्रंथालयाच्या इथे जे काही अनधिकृतपणे बांधकाम आहे ते 2016 सालचा कलेक्टरचा आदेश असून देखील आजपर्यंत कारवाई करण्यात आलेली नाही. ते त्वरित कारवाई करण्यात यावी तसं आम्हाला कळवावं. आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी देखील आता आम्हाला तसं स्पष्ट केलं आहे, रिस्पॉन्स पॉझिटिव्ह दिलेला आहे की काही दिवसामध्ये आपण त्याचा शहानिशा करू आणि ती कारवाई करू. दुसरा विषय जो आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे की वक्फ बोर्ड म्हणजे उपविभागीय वक्फ बोर्ड कार्यालय जे आहे ते आपल्या रत्नागिरीमध्ये आलेलं आहे. आणि खूप खेदाची गोष्ट आहे की केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देखील वक्फ बोर्ड कार्यालय, वक्फ बोर्ड हे कायदा जो आहे तो विरोध करत कुठेतरी तो आपल्या हिताचा नाही आहे म्हणून त्याला विरोध केला जातोय. परंतु ही दुर्दैवाची गोष्ट आहे की असा वक्फ बोर्डचं उपविभागीय कार्यालय आपल्या रत्नागिरीमध्ये होतंय आणि हा सकल हिंदू समाज ह्याचा निषेध करतोय. तर भविष्यात असा जर कोणी हिंदूंच्या हिताचं राजकारण करत असेल किंवा हिंदूंच्या हिताचं ह्या गोष्टी इथे व्हाव्या अशी आमची इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, आपल्या हिंदू धर्मियांवरती अनन्वित अत्याचार होत आहेत तर ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. हेट स्पीचच्या गोष्टी रत्नागिरीमध्ये घडत आहेत, लव जिहादच्या गोष्टी घडत आहेत, हलाल जिहादच्या गोष्टी घडत आहेत, गोहत्या होत आहेत. तर प्रशासनाने याच्यावरती जास्त कठोरात कठोर कारवाई करावी अशा प्रकारचं निवेदन आपण कलेक्टरना दिलेलं आहे. आणि मला आशा आहे की माननीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी साहेब याच्यावरती विस्तृत चर्चा करतील आमच्याशी आणि योग्य ती कारवाई करतील.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.